नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
स्वयंपाकाला लागली मी आता. दूध तापायला ठेवले इकडं आणि इकडं भाजी करायसाठी पाणी गरम करायला ठेवले. मटकीच्या डाळाची आमटी बनवली इकडं. कणिक पण झाली म्हणून आता चपात्या करून घ्यायच्या आहेत. दूध आवरले शाळेत जायला आता. आजी आता चुलीपुढे बसून पाणी तापवून देते ते सगळ्यांना. बाल्याच्या चालायच्या आजी संग गप्पा. काय म्हणते हो बाल्या तुम्हाला वे? पोरांचं आवरले आता शाळेत जायला सगळे. इथं आता पोरांना जेवायला वाटते ते.
राधे, बस इथं जेव.
पोरांना ते जेवायला. इकडं चालू आहे त्या चपात्या करायला. आता भरायला लागले ते इथं पोरांचं डबं. सकाळ सकाळ गडबड असतील हे. डब्याची, जेवणाची मुलांच्या.
बघ दादा.
8 वाजता बस येते, त्यामुळे लवकर उरकावं लागते.
सगळे एकाच बसमध्ये जाते ते, पण त्याला वाटतंय माझा आधी भरा, त्याला वाटतंय माझा आधी भरा.
हां. तर आम्ही आलोय आता पंढरपूरमध्ये तुळशी वृंदावन पाहायला. सकाळपासून काय शूट करायला जमलं नाही, गडबडीत होतो. आम्ही गेलतो आमचं कुलदैवत दरलिंग प्रसन्न चळे, तिथं काय शूटिंग करायला जमलंच नाही. आता इथं केला ब्लॉग चालू आल्यावर पंढरपूरमध्ये. वैष्णवला पण इथनंच घेतल्या हॉस्टेलवरनं, पंढरपूरमध्ये असतोय शाळा शिकायला. माझ्या सगळ्यात मोठ्या जावाचा मुलगा ही. बाल्या चला मग जायचं का बघायला? जायचं का इकडं? आता जाऊया आपण तुळशी वृंदावन बघायला. कर लॉकन चला. थांब त्यांना उतरू दे रुपाली आणि अंकिताला. झोपलं काय ग रुपाली? झोपलं नाही का?
टाटा कर, इकडे बघ. बाय बाय. रडतंय लगेच हात लावलं की. चला चल दाद्या. तर इथं आलोय आम्ही आता तुळशी वृंदावन पाहायला पंढरपूरमध्ये. तर चाललोय आता आम्ही आतमध्ये. इकडे चालू आहे तिकीट घ्यायला.
त्याला मोबाईल बघायचा आता.
आलोय आता तुळशी वृंदावनमध्ये. येत आहे.
कधी स्वप्नात आलती का ते?
काय होत्या कारंजे? आता कसं काय नाही मग संध्याकाळी असतं. बंद पडले काय? म्हणजे दिवस मावळताना छान दिसतं काय? कारंजा होते वाटतं इथं. दिसतंय का? विठ्ठलाची मूर्ती.
वरच इथून पडायचं.
काय करू? सावलीला बसले तिकडे सगळे आता. हे चंद्रभागा नदी आहे. भरपूर पाणी आहे नदीला. इकडं चालू आहे तर जावांचं फोटो काढायला. रुपाली, अंकिता आणि मी, आम्ही तिघे जणी आलोय.
मी झालं उतरू.
झाडावर चढतो का?
हा.
चढ बघ, येते का चढायला? तो पाणी बघ किती तिकडं नदीला.
नदीला. ती बोट कुठे गेली बोट?
इथं नसते बोट, तिकडं होती.
बोट तिकडून.
मोबाईल मध्ये बसत नाही.
वर बघा, वर बघा.
<laughs> कुठं आणतो फिरवून? आम्ही येऊ का नको सोबत? दोघं चाललो. हेच ना जवळ जाणार फिरवून, लय लांब नेऊ नका.
चल तुला फिरून आणतो तिकडे.
फिर.
ए बालेच बघ तिकडं.
ते आमच्यातला नाही पण उगाच कालवा करतो आम्हाला इथं आलो मी.
आम्ही सगळे इकडे फोटो काढतोय. बाल्या एकटाच बसला पटांगणात. बाल्या काय इकडे बसलाय तू एकटाच? ए पोरा, तुला आवडत नाही का फोटो काढायला? का रं? किती हाका मारतोय तुला आम्ही आमच्यासोबत फोटो काढायला ये म्हणून. खेळत बसला इथं का रं? फोटो नाहीत काढायचं? जा की बाळासोबत फोटो काढ जा. जा दादा फोटो काढतोय तुझं.
नाही, मला आहे ना फोटो काढायचा.
आवडत नाही का? तर आम्ही चाललोय आता तुळशी वृंदावन फिरायला. तू बघितली का ह्याच्या आधी रुपाली कधी आलती इथं? नव्हती का आली? पहिल्यांदाच आहे का? हां, झाडात उभं राहून या की तुम्ही काढायला. तुळशी आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारच्या. कुठं जायचं इकडं?
बेजिल तुळस.
कुठली बेजिल तुळस इकडे येते काय?
गुलाबाची फुलं ही झाड आहेत पण आहेत.
हां, गुलाबाची.
झाडच आहेत, फुलं नाहीत त्याला.
हां, नाही कळी आली ते घ्यायला.
हम्म.
गुलाबाची झाड आहेत इकडं. आणि इथं बेजिल तुळस आहे. वेगळीच आहे तुळस या, त्याची पानं वेगळीच आहे ती.
हम्म.
आपल्या घरच्या तुळशी असते ते वेगळ्या असते ते. पुदिन्याचा किती वास सुटलाय. ह्या तुळशीची पानं तर पूर्ण पण वेगळीच आहे ती. मिरचीची रोपं कशी असते ती तशी पानं आहे ह्याची.
हो बाई, काय असते ती शेवंतीची फुलं कशी असते?
शेवंतीची हे नाही, शेवंतीची फार वेगळी असते ती. शेवंती डबल लेअरची असते, पण चांगली आहे ती.
आपण त्यात नाही ती.
दोन कलरची आहे ती, पिवळे आणि पांढरा दोन कलरची आहे ती फुलं ही.
ही काय ती कारंजा इथं असते तेव्हा. कारंजा इथं असते.
इथं होत्या का कारंजा? तू कधी आलती का बघायला इथं?
आणि ती गेलं.
गेल्या वर्षी. इथं प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या तुळशी आहेत या. गुलाबाची फुलं, तुळशी. इकडं ही हनुमान तुळस आहे. वाळ्या चालते ते का? इथले दादा म्हणले तर आपल्याला वाळ्या बिया घेतल्या तरी चालते. भरपूर तुळशी मंजुळा वाळलेल्या आहेत ह्याला. म्हणजे जरी आपल्याला कुणाला इथली तुळशीचं बी नेऊन लावायचं असलं तरी पण देते तिथलं बी घेऊन.
इथं कृष्ण तुळस आहे. काय म्हणते? इथं श्री संत नामदेव महाराजांची मूर्ती आहे. आणि इथं राम तुळस आहे. आणि इकडं श्री संत एकनाथ महाराजांची मूर्ती आहे. इथं श्री संत जनाबाई जात्यावर दळताना मूर्ती आहे त्यांची, तर एकदम मस्त वाटते बघायला. पाणी सोडले इकडे तुळशींना, आता पाणी वाजायला लागले. इकडं श्री संत चोखोबांची मूर्ती आहे. मस्त पॉईंट आहे फिरण्यासारखा, एकदम नैसर्गिक वाटते आणि सगळ्या प्रकारच्या तुळशी पण आहेत इथं, प्रसन्न वाटते. आणि तुळशीसोबत इथं मोगरा, गुलाब, शेवंती, तर हे दुसरी फुलं बरीच आहे ती. इकडं पाणी सोडायला चालू आहे झाडांना. इकडं वैजयंती तुळस आहे. बरंच नवीन नवीन प्रकार आहेत इकडं तुळशीचं. इथं संत कान्होपात्रा यांची मूर्ती आहे. जिकडे जाईन तिकडे तुळशीचा एकदम सुगंध दरवळतो इकडं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विठ्ठलाची मूर्ती खूपच छान आहे, एकदम मोठे आणि दिसायला पण खूपच छान आहे. बाल्या करतो इकडे डान्स, त्याचं काका इकडे त्याची रील बनवतात. पाणी सोडले सगळ्या झाडांना.
कमरेवर हात, हात वरी करून जोड.
बाल्या एका सुद्धा फोटोमध्ये आला नाही पण. हा बाल्या, तुला बरं माहिती आहे तर नळ बिळ फिरवायचं सगळं बंद कर नीट नीट. पांढऱ्या चाफ्याचं पण झाड आहे इकडं. आणि हे दोन आमचं रील स्टार आहेत, काकी आणि बाल्या. अयो छान छान काढून टाकली टोपी. आणि इथं स्टार्टिंगलाच संत ज्ञानेश्वर महाराजांची पण मूर्ती आहे. आणि आता मी झाले बघून आमचं तुळशी वृंदावन
तुकाराम महाराजांचं नाम, तुकाराम महाराजांचं,
आणि चालले आता मी बाहेर. काय आहे काय माहिती?
तुकाराम महाराजांचं जीवन चरित्र
हां, सगळं लिहिले आहे का भिंतीवर?
सांगितलं.
पूर्ण भिंतीवर आहे ना. आणि ह्या साईडनं कंपाऊंड आहे, ह्या कंपाऊंडवर ह्या तुकाराम महाराजांचं पूर्ण जीवनचरित्र आहे, चित्र आहे तशीच. चालू आहे आता आम्ही बाहेर.
ए, फुल होत काय?
हे कशाचं आहे पिवळ्या फुलाचं?
अरे बाबा,
होय रुपाली, हे कशाचं आहे?
ठीक आहे, काय माहित नाही, ध्यानात नाही आता माझ्या.
हां, माहीत नाही का? माहीत नाही. चालला मागं त्यांच्या त्यांच्या जागेला. इथं आलोय आपण आता नामदेव पायरीच्या दर्शनाला. गर्दी भरपूर आहे इथं. एकादशी झाली काल 2-4 दिवसाखाली मोठी, त्याच्यामुळे गर्दी भरपूर आहे. पूजेचं साहित्य घेतो इथं. आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घ्यायला आलतो, पण नशिबानं आमचं मुखदर्शन झाले, पण आतमध्ये काय कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे शूटिंग काढायला जमली नाही. आता मुखदर्शन करून चाललोय आम्ही इकडं बाहेर नामदेव पायरीचं दर्शन घ्यायला. दुकानं पण भरपूर आहे तिकडं, विठ्ठल रुक्माईच्या पितळाच्या मूर्त्या वगैरे आहेत त्या.
आया कोण कर.
आलो इथं नामदेव पायरीचं दर्शन घ्यायला. मंदिराला वेडा मारून आलोय. इथनंच नामदेव पायरीचं दर्शन आहे. इथं नामदेव पायरी. चालू आहे खरेदी करायला, कोणाला काय कोणाला काय घ्यायला चालू आहे. इकडं बघते तिकडं हातातली.
रांगोळीचा छापा आहे तिकडं. विठ्ठल रुक्माईचा सुद्धा छापा आहे इकडं. तुळशी वृंदावन. 20ला एक. कुठलं पण घ्या का, छोट्या मोठं आहे बघ, कुठलं घ्यायचं आवडते. हे मोठं कितीला आहे हो? मोठी रांगोळी आहे ती 20-20 रुपयाला एक. आणि हे इकडल्या छोट्या रांगोळी आहे ती. माळा घ्यायला चालू आहे इकडं.
कल्लू कल्लू कुठं पिल्लू.
टोपी घेतली बाळाला इकडं.
त्याला घालून टाका.
घालून बघा आधी, बसते का बघा घालून. हो, हात लावते घालायच्या आधीच. हा बसती,
लक्का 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 आता कच्चे वाटतंय. द्या पैसे चला.
छान बसते, राहू देच. इथं बघतोय आपण राधाला बांगड्या, ब्रेसलेट.
कलर मधलं नाही ती
हे ब्रेसलेट घेतलं एक. आणखी बघू कलर घे की लालच घ्या असा कलर.
कलर नाही तो.
दोघे राधाला सेम सेम होईल म्हणजे. हाय त्यात लाल कलर.
नाही हो.
हातात घातले तर गोट इथं घेऊन घातले त्या लगेच गोट हातात.
तर राधाला खरेदी केली आपण बेल्ट, बांगड्या आणि ब्रासलेट घेतले.
नाही धरून घाल.
तर प्रसाद घ्यायला लागलो आम्ही घरी न्यायला.
तेव्हा तो सरळच गेला काय? हा लेप लेप मार.
चंद्रभागा नदी चाललोय आता आम्ही घरी.
काय बघू बरोबर
6 वाजलेत आता. आणि इथं हायवेला रोड टच शेटपाच्या थोडंसं अलीकड हॉटेल कल्पतरू आहे, शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. आणि इथं आलो आहे मी आता जेवणासाठी. इकडं फॅमिली सेक्शन आहे, तिकडं चाललो आहे आता आम्ही जेवायला. हे इकडं फॅमिली सेक्शनमध्ये आलो आहे आम्ही जेवायला.
मोबाईल मोबाईल दे माझ्याकडे, फोन लावून दे मला.
इथं स्टार्टरमध्ये आपण मसाला पापड घेतलाय.
हा खा दे पापड, दोघं जण खावा.
ते नाही
मोबाईल दे माझा, माझा मोबाईल.
बाल्या खा दादा, तू खा.
नको ते.
असली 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 पिझ्झा आहे ती. बाल्या पिझ्झा म्हणून सांगितलंय आम्ही. खा बाल्या,
आपण नसतं का त्याला टमाटर खाऊ दे म्हणल्यावर.
बाल्या खाणार तुला मागव.
खावा ग.
पापडला काय अडचण आहे?
ते खाऊन देत आहे बघ ना मागव.
हा तुम्हाला
होय.
चालू आहे खायला.
बरं परत
चावते का पापड?
फोन नाही हलवायला लागलाय.
आणा म्हणतोय, आणा.
बाकीचं मटण आणा.
ताट वाजवायला लागला.
जेवण आणा म्हणते ताट वाजून. बाटली बाटली सांडल.
ताट चेक करायची ती सगळी.
काकाकडे जायचंय त्याला खायला, तुमच्याकडे यायचं म्हणते. काय म्हणतोय?
पटापटा खावा, अंधार व्हायला लागला.
भीती वाटते का तुला?
नाही.
मग
मग तो काय म्हातारा माणूस आहे का आमच्यातला?
तू म्हातारा आहे, मी नाही.
मला दे नका.
पनीर मसाला मागवला इथं. आणि इकडं काय तेच आहे.
बाल्या, तुला देऊ का? ताट पुसकी काय?
ठीक आहे, ठीक आहे, थोडा
नाही नाही, त्यांच्या टेबलवरती वेगळ्या. सगळं नाही रोट्या हे सगळं राहिले.
ते वाटतं वाटतं वाट ना तो.
इकडं
एक बारका पीस दे फक्त.
जेवण झाले ती, आता आम्ही चाललोय घरी. हा मग आता कुठं सोडत आहो?
बरं जायचं ना आता.
बाय बाय. जायचं घरी.
हा.
जेवण झालं का तुझं? आवडलं का?
आता आहे तो म्हणजे दिवसभर तर नाही आता गेले
इकडं बघ, काय खाल्लं?
रोटी.
उशीर लागतो. आता ते करलेलं
तो बाळ पण सांगते काय खाल्लं.
भाजी.
भाजी. बर, Bye bye.
करते मी.
हा तुझं झोपलं काय?
आहे की काय काय अजून.
लपून बसलाय. मला आईला लवकर आली, लपून बस दिसतच नाही तिला.
दाद्या थाळान दे.
कुठे आहे थार?
हे किती उशीर केला,
हा
वा.
किती उशीर केला
बाल्याला विचार की, बाल्या सांगते काय काय केलं.
बरं आहे, किती उशीर केला?
बाल्यामुळे उशीर झाला आम्हाला यायला.
आम्ही पंढरपूरला गेलो, तू ये पाय पडलो.
अगं हे पंढरपूरला मी कवा चढत 10, 11ला आली, 2ला इथं आली तिला का तुम्ही गाडीत गेलता विचारसाठी.
तर लहान पंढरपूरला गेलो आम्ही.
कसं काय तिकडं बघ, एवढ्या लांब नाही, पंढरपूर जवळच आहे.
हे लांब असत.
हा, तुम्ही लय उशीर केला उगाच उगं. कुठं बसला होता?
उगा.
कुठं बसला होता?
कुठे नाही बसलो, गरमी होती म्हणून आहे ना, थोडं वरनं आहे ना उभा राहिलो आणि पुढे गेलो गाडीमध्ये.
बर.
खाली बस की.
धर हो का, हा पोरांना खायला आणले.
जाऊ आणा खायला घेतो, जाऊ सगळ्यांना पिंट
आजीला आणली शेव बाल्या का नाही रे?
ही त्यांचं भांड्याचं आहे, ठेवू खायला म्हणून त्यांचं.
<laughs> हे आणले तुला पंढरपूरवरून, बसते का बघ. बांगड्या बघ, बसते ते का? घालून बघ हातात.
चालेल बघू तुला बस तर बघू.
बसते बसते ते का बघ.
घालू.
बसते ते का? आवडले का?
चालेल बघू घालू का?
बेल्ट घालून बघ. हा बसते का?
बसतोय. हा.
हा दुसरी बांगडी पण घाल.
शाळेत बांगड्या.
बाल्या मग हे ब्रासलेट शाळेत जाताना घड्याळासोबत घालायचं काय? एक हातात घड्याळ आणि एक हातामध्ये ब्रासलेट.
अच्छा आई बघ, मला टॅप आणला छोटा गावाला.
आवडलं का? आवडलं का? हा जा दाखव जा आजीला.
पसंद आला तो लाइक शेयर कर दीजिए. Thank you very much. Bye. See you.